नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पैशाची टक्केवारी काढणे, पैशाची टक्केवारी कशा प्रकारे काढायचे याविषयीचे उदाहरणं बघणार आहोत. तर बघा, आपल्यापैकी बरेच जणांना एखाद्या संख्येची टक्केवारी काढता येतो, परंतु बघा तेच आपण एखाद्या दुकानात गेलं आणि त्या दुकानातले काय वस्तू खरेदी केले आणि त्या खरेदीवर त्या दुकानदाराने आपल्याला 10% म्हणा किंवा 5% म्हणा डिस्काउंट दिलं, तर मग ते 10% किंवा 5% रक्कम कमी करून आपल्याला किती रुपये दुकानदाराला द्यायचे आहेत हे तेवढे समजायला येत नाही. मग ते कसे करायचे, म्हणजे पैशाची टक्केवारी कशी काढायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, अगोदर आपण सोप्या सोप्या उदाहरणं घेऊ आणि नंतर अवघड अवघड उदाहरणाकडे जाऊ. तर पुढे जाण्या अगोदर बघा, चॅनलवरील तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका. तर बघा, आपला पहिला उदाहरण आहे 5000 रुपयाचे 10% म्हणजे किती. तर बघा, 5000 रुपयाचे 10% म्हणजे किती? आपल्या जवळ आहेत 5000 रुपये. समजा आपण एखाद्या कापडांच्या दुकानामध्ये गेलो आणि आपण 5000 रुपयाची खरेदी केली. 5000 रुपयाची खरेदी केल्यानंतर त्या दुकानदाराने आपल्याला 10% डिस्काउंट दिलं. 10% डिस्काउंट दिलं तर मग त्यावेळी आपल्याला त्या दुकानदाराला किती रुपये द्यावे लागतील? तर 10% रक्कम कपात करून आपल्याला त्या दुकानदाराला पैसे द्यावे लागतील. त्याकरिता आपल्याला मग टक्केवारी कशी काढायची हे माहीत असायला पाहिजे. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे. आपल्याजवळ किती रुपये आहेत? तर 5000 रुपये आहेत. 5000 रुपयावर दुकानदाराने 10% डिस्काउंट दिला. तर बघा, उदाहरणामध्ये जे चे आहे, चे जर दिसला तर चे दिसला म्हणजे काय करायचं आहे, आपल्याला गुणाकार करायचा आहे आणि टक्केवारी काढायची म्हणजे गुणाकार करावायचा. तर बघा, 5000चे 10% म्हटलं म्हणून 10 आणि छेदामध्ये किती घ्यायचं, 100. लक्षात ठेवा, आपल्याला जर टक्केवारीवर आधारित प्रश्न असेल तर जे टक्के आहेत त्या टक्केच्या छेदामध्ये किंवा आपण छेदामध्ये डायरेक्ट 100 घ्यायचा. 100 घेतल्यानंतर बघा, अंशातला एक शून्य कटला, छेदातला एक शून्य कटला, अंशातला एक शून्य कटला, छेदातला एक शून्य कटला, तर राहिले काय मग, तर राहिले काय, तर 500 राहिले. म्हणजे 5000चे 10% म्हणजे किती रुपये होतील, तर 500 रुपये. म्हणजे 500 रुपये आपण वजा करू आणि 4500 रुपये त्या दुकानदाराला देऊ. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपण रुपयांची टक्केवारी काढू शकतो. 25,000 रुपयाचे 7% म्हणजे किती रुपये होतील? तर या उदाहरणामध्ये बघा, आपल्याजवळ पैसे किती आहेत आता, 25,000 रुपयात आणि 25,000चे आपल्याला 7% रक्कम काढायची आहे. तर बघा, 25,000चे म्हटलं म्हणून 25,000 गुणिला 7 आणि छेदामध्ये किती घ्यायचे, टक्के म्हटल्यानंतर आपल्याला जे टक्के आहे त्याला आपल्याला 100ने भागायचे आहे, म्हणजे छेदामध्ये 100 घेतलं. आता हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, उरले काय ते लिहून घेऊ आपण. 250 गुणिला 7. आज 250 गुणिला 7 तर 7 0 0 आणि 25 साती, तर बघा 25 साती होतात 175. म्हणजे 25,000चे 7% तर किती होणार, 25,000चे 7% 1750 रुपये. म्हणजे बघा, तुम्ही एखाद्या दुकानामध्ये 25,000 रुपयाची खरेदी केली आणि त्या दुकानदाराने तुम्हाला जर 7% डिस्काउंट दिलं तर बघा 25,000मधून तुम्हाला 1750 रुपये वजा करून उर्वरित रक्कम द्यावायची आहे. तर अशा प्रकारे आपण रुपयांची टक्केवारी काढू शकतो. यानंतर पुन्हा थोडं अवघड उदाहरण घेऊ. त्यानंतर बघा, 3500 रुपयाच्या खरेदीवर 12% सूट किती होईल? म्हणजे 3500 रुपयाची आपण खरेदी केला आणि दुकानदाराला आपल्याला 12% सूट दिली आहे, तर मग आपल्याला दुकानदाराला किती रुपये द्यायचे आहे? म्हणजे 12% रक्कम आपल्याला कपात करून दुकानदाराला किती रुपये देऊ? तर यामध्ये बघा आपल्याजवळ रुपये किती आहे, तर बघा 3500 रुपये आपण खरेदी केलेलं आहे. त्यानंतर बघा दुकानदाराने आपल्याला किती टक्के सूट दिला आहे? 12%. म्हणजे काय करू, गुणिला 12 छेदात 100 टक्के म्हटलं आहे तर टक्केला कितीने भागायचं आपल्याला 100ने. आता बघा हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, उरले काय तर 35 गुणिला 12. आता 35 गुणिला 12 यांचा जर गुणाकार केला तर बघा 12 पंचे 60, 60शी 0 हातचे 6, 12 त्रिक 36 अधिक 6, 36 अधिक 6 किती, 36 अधिक 6 किती होतात तर 42, म्हणजे 420 रुपये एवढे होईल. म्हणजे पण 3500 रुपयाची खरेदी केलं आणि दुकानदाराने आपल्याला 12% डिस्काउंट दिलं तर आपल्याला 420 रुपये कमी करून ते रक्कम द्यावा लागेल. नंतरचं उदाहरण बघा, 1,50,000 रुपये खरेदीवर 10% सूट किती होईल? तर बघा 10% सूट दिला तर हे अगदी 5 सेकंदाच्यात आपण काढू शकतो. बघा रक्कम किती आहे आपल्याजवळ 1,50,000 रुपये. 50,000 रुपयाचे आपण बघा आपल्याला टक्केवारीचा प्रश्न आहे, मग 1,50,000, 1,50,000वर किती 10% सूट दिलेली आहे. तर बघा टक्केवारीचा प्रश्न आहे, मग आपल्याला माहीत आहे की 10 भागीला 100. तर बघा हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, मग राहिले किती तर 15,000. म्हणजे 1 लाख रुपयाच्या खरेदीवर जर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळत असेल तर किती रुपये डिस्काउंट मिळत आहे तुम्हाला? 15,000 रुपयाचा डिस्काउंट मिळत आहे. तर बघा 10% डिस्काउंट दिलं तर आपल्याला बघा काहीच कॅल्क्युलेशन करावं लागत नाही, 0 0 0 कटलं, 15,000 आपलं उत्तर आलं. तर बघा तुमच्या पुढे प्रश्न दिला आहे, 50,500 रुपयाच्या खरेदीवर 20% सूट दिली आहे. 50,500 रुपयाच्या खरेदीवर 20% सूट आहे, तर मग किती रुपये सूट होईल ते आपल्याला काढावायची आहे. तर याचं उत्तर काय हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनल नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.